माझं घर आणि माझं झाड. माझ्या टॅरेसवर दोनशेपेक्षा जास्त कुंड्या आहेत आणि घरातही इनडोअर झाडांचं सुंदर जग आहे. झाडं माझ्यासाठी नुसती शोभा नाहीत, ती माझं आयुष्य आहे. लिंबाचं झाड घरात आहे आणि त्याच्या फळांपासून मी घरीच लोणचं बनवते. मी बिया साठवते आणि त्या बियांपासून नव्या रोपाची सुरुवात करते. ही सगळी प्रक्रिया, झाडं लावणं, त्यांची निगा राखणं, हे माझ्यासाठी एक प्रकारचं ध्यान आहे, मेडिटेशन आहे. जेव्हा मी गार्डनिंग करते तेव्हा माझं मन शांत होतं आणि आत्मा ताजातवाना. माझं घर, माझं झाड आणि माझा निसर्गाशी असलेला अतूट प्रेमबंध. चला, आपण सगळे मिळून झाडं लावू, त्यांना वाढवू आणि निसर्ग जपू.